अवघ्या दहा मिनिटात कुरकुरीत जाळीदार ज्वारीच्या पिठाचा नाश्ता आज आपण इथे तयार करणार आहोत. याशिवाय या नाश्त्यामध्ये आपण दही, इनो, सोडा किंवा तांदळाचा वापर देखील केलेला नाही आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे अर्धा कप. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण काढून घेतलं. यामध्येच आपल्याला दोन चमचे बेसन घ्यायचं आहे. तर चमचा मी कांदा पोहे खाण्याचा लहान चमचा वापरलेला आहे. दोन चमचे रवा घेतलेला आहे, जाड किंवा बारीक कुठलाही रवा तुम्ही वापरू शकता. इथे मी तीन पाकळ्या लसूण घेतलेला आहे, त्याला बारीक चिरून घेते म्हणजे मग त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. यानंतर आपण ह्यामध्ये मिरची घालणार आहोत. तर दोन मिरची घेतलेली आहे मी. इथे मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता मिरची किंवा लसूण घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. ह्यामध्ये मी अर्धा कप पाणी घेतलं आहे, त्यातलं थोडं पाणी शिल्लक ठेवलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर इथे बघा मी हे बॅटर तयार केलेलं आहे. एकदम स्मूथ पेस्ट ह्याची तयार करायची. एका बाउलमध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे. आता याकरता मला जवळजवळ एक कप पाणी लागलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे दोन चमचे आणि ते सगळं पीठ आपण काढून घेतलेलं आहे. आता ह्याला चांगलं आपण ढवळवून घेऊया. मस्त असं हे पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. जसं डोस्याकरता आपण पीठ तयार करतो तसंच हे पीठ तयार केलेलं आहे. ह्याला पाच मिनिटं आपण बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत इथे आपण चटणी तयार करणार आहोत. तर चटणी तयार करताना अर्धा चमचा मी इथे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये तीन ते चार लसूण पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. यानंतर हे लसूण आणि मिरची जे आहे ते चांगलं आपण परतून घ्यायचं, चांगला आवाज येईपर्यंत. यानंतर ह्यामध्ये मुठभर शेंगदाणे घातलेले आहेत मी. शेंगदाणे आता आपण मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं परतवून झाल्यानंतर ह्यामध्ये पाव तुकडा मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे काप करून घेतले. आता हे पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, चांगला तडतड आवाज येईपर्यंत. आणि नंतर ह्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. नारळाची चटणी करण्यासाठी जेव्हा आपल्याकडे ओला नारळ नसतो त्यावेळेला अशी चटणी बनवायची. थोडंसं मीठ ह्यामध्ये मी घातलेलं आहे, एक चमच्याला थोडंसं कमी साखर घातलेली आहे आणि अर्धा चमचा इतका लिंबूचा रस आपण घालूया ह्यामध्ये. थोडंसं पाणी घालून ह्याला मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे बघा ही चटणी मी तयार करून घेतलेली आहे आणि एका वाटीमध्ये आपण ह्याला काढून घेऊया.
सर्व चटणी व्यवस्थित काढून घ्यायची. यानंतर इथे मी अर्धा चमचा तेल चांगलं गरम करून पाव चमचा मोहरी घातली आणि दोन कढीपत्त्याची पानं घातली आणि ही फोडणी तयार करून घेतली आणि ही मस्त फोडणी ह्यावर आपण घातलेली आहे. मस्त अशी चटपटीत ही चटणी तयार होते. तर चटणीला आपण बाजूला ठेवून देऊया. आता इथे आपलं बॅटर जे आहे ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर मी घातलेली आहे. यानंतर चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ घालूया आणि पुन्हा एकदा मस्त व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपण डोसा तयार करणार आहोत. इथे आपण इनो, दही, सोडा कशाचाच वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा मस्त असा आपला हा डोसा तयार होणार आहे. तवा गरम करत ठेवलेला आहे. तव्याला आता मी तेल लावून घेते. तर इथे मी तेल घातलेलं आहे आणि कांद्याने मी हे पसरवून घेते. यानंतर तवा मस्त असा गरम करायचा, त्यावर पाणी शिंपडायचं आणि सगळं तवा पुसून घ्यायचा. तवा मात्र भरपूर इथे गरम करून घ्यायचा आहे. यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी लहान करायची आणि डोसा मस्त असा पसरवून घ्यायचा या पद्धतीने. तर इथे मी हा डोसा मस्त असा पसरवून घेतलेला आहे. त्यावर दोन मिनटं झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे डोसा जो आहे तो मध्ये फाटत नाही. झाकण नाही ठेवलं तर डोसा मध्ये त्याला चिरा जातील. तर अशी मस्त वाफ आली की डोशाला शायनिंग पण खूप छान येते. आता हा डोसा जो आहे यावर आपण तेल घालायचं, याच्या कडेला पण तेल सोडायचं म्हणजे डोसा पटकन निघेल. तर सुरुवातीला डोसा निघायला थोडंसं अवघड असतं. एकदा का तवा सेट झाला की पटापट हे डोसे तयार होतात. तर आता तेल लावून झालेलं आहे. गॅसची आच मध्यमच मी ठेवलेली आहे आणि आता ह्याच्या कडा आपण सोडवून घेऊ आणि डोसा आपण उलट करून घेऊया. अतिशय जाळीदार, पातळ, कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो. शिवाय आपल्याला दही, इनो, सोडा वापरण्याची इथे गरज नाही आहे. तर ज्वारीचा मस्त असा डोसा आपल्याला तयार होतो. नाश्ता म्हणून तर आपण ह्याला बनवलंच आहे, पण तुम्ही दोन्ही वेळच्या जेवणासाठी सुद्धा तयार करून घेऊ शकता. कधीतरी ज्वारीची भाकरी करायला कंटाळा येत असेल तेव्हा असा डोसा मस्त तयार करा. कुरकुरीत डोसा खायला कुणाला आवडत नाही, मस्तच लागतो. इथे बघा मस्त ह्याला जाळी पडलेली आहे आणि अतिशय पातळ असा हा डोसा तयार झालेला आहे. तर इथे आपला हा डोसा मस्त असा तयार झालेला आहे. चला तर मग ह्याला प्लेटमध्ये आपण ठेवून देऊया. चटणी तर आपली तयारच आहे, पण पुन्हा एक डोसा मी तुम्हाला तयार करून दाखवते. आता आपल्याला तेल लावायची गरज नाही आहे. वाटीमध्ये मी पीठ घातलेलं आहे आणि डोसा चांगला पसरवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने पटापट फिरवायचं, झाकण ठेवायचं दोन मिनटं. दोन मिनटानंतर ते झाकण काढायचं, तेल लावून घ्यायचं आणि डोसा बघा आता सेकंड टाईम हा डोसा पटकन निघाला, कारण की आता तवा आपला सेट झालेला आहे. तर असे मस्त पातळ पातळ डोसे निघतात, कुरकुरीत होतात.
लहान मुलांना ज्वारीची भाकरी आवडत नाही तेव्हा त्यांना तुम्ही असे डोसे करून दिलात तर ते आवडीने खातील.
त्यांना कळणार देखील नाही की हा ज्वारीचा डोसा आहे. चला तर मग इथे आपला दुसरा डोसा पण तयार झालेला आहे. अतिशय कुरकुरीत आणि स्वादिष्ट असा हा डोसा तयार झालेला आहे. ओला नारळ नसेल तर सुक्या नारळाची चटणी देखील आपण इथे बनवलेली आहे, त्यासोबत तुम्ही ह्याचा आस्वाद घेऊ शकता. एकदम जाळीदार आणि ट्रान्सपरंट हा डोसा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.